मला पाणी नसलं ना धुणं धुता येत नाही. पाणी असलं की मग
आपल्याकडे पाणी भरपूर आहे.
पहिलं रूढी परंपरा चालत आलेली आहे. पाणी असलं की खळाखळा धुणं निघतं. नमस्कार, मी सोनाली, Sonali Shinde comedy blog मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवली आहे कोबीची भाजी, लाल मिरचीची बनवलेली आहे. हिरव्या मिरचीची सारखी खाऊन खाऊन कंटाळा येते म्हणून मी लाल मिरचीची बनवली आहे आणि थोडा बटाटा पण टाकलाय, बटाटा थोडा मिक्स केला आहे आणि थोडंसं वाफेवर आता चालले आहे चपात्या. चपात्या आणि सुकी भाजी मुलं खातात, पातळ भाजी असली की खात नाहीत. पातळ भाजी असली की मग त्यांना लागते भाकरी. सुकी भाजी करा, पातळ भाजी करा, भाकऱ्या करा, चपाती करा, स्वयंपाक वाढतो मग. सुकी भाजी केली, चपात्या केल्या की टेन्शन नाही. दहा पंधरा चपात्या करायच्या, सुकी भाजी. पारुशा देवाची पूजा चालली, देव अजून पारुशे आहेत. साहेबांना म्हणलं एक दिवस देवपूजा तर कधीच पूजत नाही. ओ ओ
हम्म.
देवपूजा करता का?
नाही.
का देवपूजा करा ना मग, काय पैसे लागत असले देवाकडे मागायला जायचं काय? देवपूजा केलं काय होतं का? एक दिवस तरी पूजून दाखव की देव. बाईनी सर्व गोष्टी करा मग काय नियम आहे काय? होय हो.
हं?
देवपूजा करा ना. गोरपडे भाऊ आहेत का, ते दररोज देवपूजा करतात. हा, तुम्ही कधी करणार? एकदा तरी देवपूजा की. भाऊजी
अहो
तुम्ही करता देवपूजा?
अहो देवपूजा पहिला करायचो, पण आता टाइमच मिळत नाही ना कामामुळे. काय झालं, जास्त बिझी झालो ना मी. बिझी झाल्यामुळे मला टाइम मिळणार. आता देवाची पूजा करायला मला नाही आवडत.
म्हणजे फक्त पाया पडता का तुम्ही?
पाया पडतो देवाच्या फक्त. देव माझ्या सदैव पाठीशी आहे.
अहो देवपूजा केली अजून देव पाठीशी उभा राहील.
देवाचं नामस्मरण करायचं काम करता करता.
काय म्हणता दिवसभर?
ओम नमः शिवाय, ओम पार्वती पतये नमः, हर हर महादेव.
आहे बस. पाणी असलं की खळाखळा धुणं निघतं, खळाखळा पाण्यात धुणं निघतं. काय म्हणतात ग? खळाखळा पाणी असलं की धुणं चांगलं निघतं. तुळस भारी आली ना माझी, नवीन लावली तुळस, नाही तर उन्हाळ्यात तुळशी लगेच खराब होतात. आता मंजुळा आल्यात, मंजुळा आल्यात आता चांगली. माझी झाडं वीस रुपयाचं एक झाड आता किती भारी झालंय, किती मोठा. दारात झाड असल्याशिवाय शोभा नसते, तेलाचे डबे असल्याशिवाय पण शोभा नसते. दारात तेलाचे डबे थोडस भंगार ठेवायला लागतं, <laughs> त्याच्यात झाडं लावायचेत ना म्हणून मी ठेवलेत. सकाळ सकाळ काम आवरलं की बरं वाटतं, एकदा बसलं की कटाळा येतो.
उन्हात खाली फरशीवर धुणं धुत नाही, म्हणजे खाली फरशीवर धुणं निघत नाही, वॉशिंग मशीन मध्ये पण निघत नाही, दगडा भारी निघतं. घसरं पण छान बसते. गरम पाण्यात भिजाय घातलंय, गरम एवढं पाणी मोकळं. गावाकडे गेलं ना त्याच पाण्यात वांबळायला लागतं. इथं आहे पाणी किती पण पाणी असलं टेन्शन नाही. कपडे धुवायला ओला असते तर मग कपडे झाले आता धुवून, एक तासातच लगेच वाळतात. ऊनच तेवढं कडक आहे. अख्खी भिजले धुणं धुताने, वाटलं पाहिजे धुणं धुतलंय म्हणून. बघा किती भिजले मी, धुणं धुतलंय म्हणून वाटलं पाहिजे ना. बाया म्हणतात धुणं धुती का काय करते, आखी भिजती. बस एवढ्या लांबून. अ टाकी भरली, टाकी कसं आहे धुणं? टाकी भरली ना, बंद करा की. केली का? पाणी येतं द्या इकडं. कुटुंबाचं एवढं धुणं असतं, दोन बादल्या धुणं, बस झालं धुणं.